शाकीर भाई नमस्कार.
नमस्कार.
बापू नमस्कार.
नमस्कार.
काय कुठे आहे बापू आज?
बापू तामिळनाडू.
बर, काय नियोजन बापूचं?
बापूचं काय, आज बापूचा वाढदिवस आहे.
बापूचा वाढदिवस आहे.
हो.
बर, गटात गाडी होती टायगरची,
हा, गडबड झाली थोडी आज जरा. वास हा, आठ दहा दिवस झाले.
किती दिवसानंतर पळवला टायगर? अर्धा दिवस झाले.
हो.
बर, कोणात पायरा होता?
हा, सुंदर.
कोणाच?
झिरपवाडीचा सुंदर होता.
हिरपाडीचा.
बर, कसं लागलं होतं नियोजन?
नियोजन बापूंनीच लावलं.
बापूंनी केलं होतं.
हो.
बर, काय झालं, काय प्रॉब्लेम नेमकं, काय चूक झाली?
चूक अं, काही नाही, वासरू निघाला नाही बुडात.
हम्म
बैलाला तळ जास्त आहे, त्याच्यामुळं वासराला थोडं.
बर, बापू नव्हते मैदानात आज, मग बापूंनी कसं नियोजन केलं? वाटलं नाही का बापूला का बा आपण मैदानात नाहीये तर जास्त रिस्क जास्त रिस्क घ्यायला नको?
केलं त्याने आता. ते केलं त्याने, त्याच्या मनाला वाटलं.
बर, सुंदर पण चांगला होता, पण वासरू त्याचा पण पळ चांगला आहे.
हो, चांगला होता.
आज कसं अचानक?
पण आज काय झालं आता, काय जाणार.
बैलाला खाली जे ना तडाखा लई आणि शेवटी ते वासरू आहे, त्याच्यामुळे वासरू झापलं नाही, बैलाच तडाखा.
हम्म हम्म शाकीर भाई पहिले हे सांगा, बैल तुमचे बैल किती आलेले? म्हणजे राजा सम्राट आहे का?
नाही, बैल आपला बापूचाच बैल येईल आज.
बर,
बापूच बैलासाठी थांबेल होतो आपण मैदानात.
कालचं मैदान झालं, काल ओपनचं मैदान झालं, ओपनच्या मैदानात चांगली गाडी राहिली, शंभू चिमण्या पळाले.
हा हा.
आज पण अपेक्षा होत्या तुमच्याकडून, आज टायगरची गाडी राहिली पाहिजे होती.
टायगर फायनलला राहिलाच असता, तर बैलाला तडाखा होता, त्याच्यामुळे वासरान दमनी धरला खाली, तळातच गाडी फॉल झाली.
हम्म बर, तुमच्याकडून एक अपेक्षा लागल्या जात्या शाकीर भाई, तुम्ही गाडीवर बसली म्हणजे ती गाडी गुलालात राहील असं भरपूर जणांचं मत राहतं.
हो, राहिलीच असती आता गुलालात गाडी. तर
आज पहिल्यांदा प्रसंग आला का गाडीवरून उतरण्याचा, की याच्या अगोदर झालेला आहे कधी?
नाही नाही, याच्या दोघं नाही झाला. आता काही चुकीमुळे होतच राहता असं थोडी.
कारण की भरपूर दूरपर्यंत गाडी तुम्ही हाकत नेली आणि शेवटी गाडीवरून खाली उतरून घेतला.
हा हा
दोन जवळपास एक दीड किलोमीटर गाडी दूर गेली होती.
हा, बांध होते पुढे, त्याच्यामुळे मग तोरलं कवरली तोरलं वडून धरली गाडी, शेवटच्या टप्प्यात मारली उडी.
हम्म बाकी कुठल्या गाड्या अजून तुमच्या, तुम्ही पळवणाऱ्या गाड्या
नाही, आजची गाडी हेच टायगरचीच.
आपल्याच गाडीसाठी थांबलेले असते.
हा
याच गाडीसाठी थांबले?
हा, याच गाडीसाठी थांबले.
हो.
बर, द्या दादाकडे द्या. दादा नमस्कार. टायगर तुमच्या इथं होता थांबलेला, कसं नियोजन लागलं बरं?
हा, टायगर आपल्याकडेच असतो इथं.
दोन भेटीतच सगळे काही म्हणजे एक फॅमिली जॉईन होऊन गेली बा.
बापूंचे संबंध आपले झाले एक दीड महिन्यापासून चांगले.
हां हां
त्यांना आपल्यावर विश्वास पटला, त्याच्यामुळं बापू म्हटले नाही काय अडचण, बैल पळवू आपण इकडं. आणि बैल बऱ्यापैकी इकडंच पळताना दिसेल.
बर
सगळ्यात पहिल्यांदा पेडगावला बैल काढला, तिथं हिंद केसरीचा मान बैलांना आम्हाला मिळवून दिला.
हम्म बर
म्हणजे जे काय आहे ते बैलांना तिथंच आम्हाला मिळवून दिलं. आणि शाकीर भाईंची तर इतकी साथ आहे त्याच्याबद्दल की विषयच नाही.
हम्म
म्हणजे भाई म्हणजे अगदी त्यांनी म्हणायचं ना आम्ही नियोजन करायचं, हे अंतिम आहे.
बर,
बैल चांगला पळतोय, फक्त आज जरा झाली चुकी थोडीशी. ते वासरू पण चांगलं पळत होतं.
हम्म
त्या दिवशी सिद्धेश्वर कुरोलीच्या मैदानात वासरू वास त्या वासरानं दोन नंबर केला होता, त्याच्यामुळे हा पायरा बापूंनी घडवून आणला.
हम्म
बापू म्हणले कसं आहे, तर म्हणलं बापू ओके पळतंय वासरू, नाही कर करू नियोजन आपण म्हणलं.
हम्म हम्म
तर आज आपल्याला नशिबात साथ नव्हती, त्याच्यामुळे हार पत्करावी लागली. हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, आज जीत आहे तर उद्या हार आहे.
हम्म शंभर टक्के.
हा, त्याच्यामुळे काय बघू आता.
तुमचे वडील पिताश्री आमचे आदर्श म्हणावं लागेल आणि जगदाळे सर प्राध्यापक आहे आणि ते मैदानात दिसत नाही, त्याचं कारण?
हा हा नाहीत नाही नाही, त्यांना इतकी आवड नाही, आहे छंद म्हणून खिलारचा म्हणून ते आहेत.
हम्म आता टायगर किती दिवसापासून तुमच्या इथं होता?
टायगर महिना झाला आपल्या पाशी इथे.
बर, काय होतं, काय असे काय संबंध बनता बरं की निस्वार्थपणे म्हणजे?
त्यांना एक <laughs> बापूंना एक विश्वास बसला आपल्यावरती, बाबा आहे ते मुलं चांगली, काय नाही, घरातल्या गत संबंध झाले.
हम्म
आपल्याला एक वासरू पण बापूंनी आता घेऊन दिलेलं आहे चांगलं, बापूंचीच पसंत आहे आणि ते बापूंच्याच नावानं वासरू पाहणार आहे.
बर बर
आणि आमचं बऱ्यापैकी टार्गेट आता टायगरच आहे, कारण आम्ही टायगरला शंभर टक्के अजून एक हिंदकेसरी करणारच आहे, त्याच्याबद्दल वादच नाही, शंभर टक्के होणार ही आमची खात्री आहे.
हम्म बर
शाकीरभाईंची पण आम्हाला भरपूर साथ आहे, त्याच्यामुळे बघू.
हम्म
बैलगाडीचं क्षेत्र आहे, आज हार आहे तर उद्या जीत आहे.
बर. शाकीर भाई इकडे येऊया.
शाकीर तात्या नमस्कार.
नमस्कार.
शाकीर भाई काय सांगाल, आगामी माळशिरसचं मैदान आहे, या मैदानात तिन्ही बैल आपल्याला पळताना दिसेल तुमचे, राजा सम्राट, चिमण्या
हो, तिन्ही दिवसानुरूप बापूच राहीन. आमची आता बऱ्याच गाड्या आहेत
आणि नवीन जी खरेदी तुमची वजीर.
ते नाही अजून माळशिरसला करायचं होतं नियोजन, पण तेव्हा झाला ना, त्याच्यामुळं नाही.
हम्म बरं, मागच्या वेळी पेडगावच्या मैदानात जो छोटा राजा आणला होता तुम्ही, त्याचं काय नियोजन असणार?
हा, करू त्याचा आदातलं नियोजन करू सत्तावीस तारखेला.
बरं, जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारायचा. मी आता तुमच्यासोबत मैदानात मैदानातून इकडे आलो
हम्म.
तर एक गोष्ट बघायला मिळाली, तुम्ही मैदानाच्या बाहेर होते पण तुमच्या नावावरती तिथं पुकारलं गेलं, गाडी लागली आणि माझ्यासमोरच एक जण तुम्हाला येऊन भेटला की बाबा तुम्ही पस्तीस नंबर गटामध्ये तुमची गाडी लागलेली, पस्तीस का बत्तीस असं काहीतरी म्हटलं तो, तर त्या गटामध्ये तुमची गाडी लागलेली आहे का असं विचारलं, काय कारण?
हा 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 आपल्या नावावर. हा, ते आता विषय असा होता का आपल्याला माहित नाही, आपली तिथं चिठ्ठी आपल्या नावानं बरेच लोक नोंद देते.
हम्म काय कारण नेमकं?
त्याला काय आपल्या नावानं यश भेटत असेल त्याच्यामुळे नोंदीत असेल. आपल्या नावानंच नोंदेल होती आज पण दोन चार पावत्या. आता मैदानात आल्यावर कळाला नाही. याच्या अगोदर बी आपण घरी राहतो तेव्हा बी इकडं अलाउन्स होता आपल्या नावाचं.
हम्म हम्म
मग तुम्ही आले का, कोणत्या गटात आणणार आहे काय, जरी आपण मैदानात नसलो पण कोणी कोणी पावत्या आपल्या नावाच्या टाकतो.
हम्म तुम्ही ऑब्जेक्शन घेत नाही का? आता आपण बघतो बापूसाहेब अमित शेठच्या अमित शेठच्या वडिलांच्या नावावरती आणि नवाबबाईच्या नावावरती, म्हणजे दोघांच्या नाव तिथं मैदानात पुकारलं जातं, ती पावती दोघांच्या नावाने.
तर असू द्या, त्याचा काहीतरी आपल्यामुळं काहीतरी फायदा होता. आता आपल्या नावासाठी त्याला कुठंतरी यश भेटत असन, त्याच्यामुळं पळीत येते गाडी.
हम्म वा, चला, पुन्हा एकदा सिद्ध केलं बा तुम्ही दिलदार मनाचे, म्हणजे हजार पावत्या जरी तुमच्या नावाने पडल्या तरी तुम्ही त्याला विरोध करणार आणि एकंदरीत. चालतं, धन्यवाद सगळ्यांचं. आणि अं, नक्कीच टायगर गुलालात आहे, गुलालात राहो आणि माळशिरसच्या मैदानात पुन्हा एकदा हिंदकेसरीचा मान त्याला मिळो या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.